जनआंदोलनाच्या राष्ट्रीय समन्वयानं लवासा आणि हिल स्टेशन पॉलिसीचा मुद्दा दोन हजार नऊ पासून सातत्याने लावून धरला. माळीण दुर्घटनेनंतर दोन हजार पंधरामध्ये पत्रकार परिषद घेऊन मेधा पाटकर आणि जनआंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी लवासातही दरडी कोसळून जीवितहानी होऊ शकते असा इशारा दिला होता. दुर्दैवानं मागच्या आठवड्यात हीच भीती खरी ठरली. लवासा आणि हिल स्टेशन धोरणाअंतर्गत असलेले सर्व प्रकल्प तातडीनं थांबवावेत अशी मागणी आता जनआंदोलनकर्त्यांकडनं होतीये. झाडं तोडून डोंगरावर झालेली बांधकामं डोंगरांना ठिसूळ बनवत आहेत. माती मोकळी होतीये. परिणामी थोडा जास्त पाऊस देखील हे पोखरून निघालेले डोंगर सहन करू शकत नाही आणि प्रत्येक ठिकाणी देशभर दरडी कोसळत आहेत. बीबीसी या वृत्तवाहिनीनं मांडलेली आकडेवारी अत्यंत धक्कादायक असून धोरणकर्त्यांची झोप मोडायला तयार नाहीये.
आणि धक्कादायक रिपोर्ट सगळीकडे आले. बीबीसी सारख्यांनी सांगितलं की ऐंशी हजारच्या पुढे दरडी कोसळल्या गेल्या सात वर्षात. तर जे चाललं आहे ते अतिशय भयानक आहे. मायनिंगमुळे, वेगवेगळ्या प्रकल्पांमुळे, टाउनशिप्समुळे पश्चिम घाट सगळा पोखरून निघतोय आणि त्याची परिणती ही दरडी कोसळण्यामध्ये होती आहे. महाराष्ट्रामध्ये पाच हजारच्या वर दरडी गेल्या सात वर्षात कोसळल्या असं बीबीसीचा रिपोर्ट सांगतो. तर हे सगळं पाहताना आणि लवासात जे घडलं, बंगले खाली आले, ते सगळं बघितल्यानंतर दहा वर्षापूर्वी जे आम्ही याच ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं होतं ते आता दुर्दैवाने खरं होताना दिसत आहे. तिथे जे जो लोकांचं प्राण गेले त्यांना आमची श्रद्धांजली. पण मुद्दा असा आहे की जेव्हा तुम्ही विकास करता त्या विकासाचं मूळ काय हा मुद्दा आहे आणि तिथे पर्यावरण धोक्यात आणून आणि स्वतःलाही आपल्या रिस्कमध्ये घालून असा विकास करायचा का हा मुद्दा आहे. आता देशभर जो विकास चालला तो अशाच प्रकारचा विकास आहे आणि म्हणून हिल स्टेशन पॉलिसी पासून अनेक धोरणांचा रिव्ह्यू व्हायला पाहिजे, ती धोरणं बदलायला पाहिजेत आणि पर्यावरणाला प्राथमिकता देऊन, जी की दिलीच पाहिजे आपल्याला जगायचं असेल सगळ्यांना, तर ती देऊन विकासाला ह्या आवरा असं म्हणायची आता वेळ आलेली आहे. आणि त्यासाठी आजची आमची पत्रकार परिषद.
मॅम, तुम्ही बोला.
तुम्ही प्रश्न विचारताय? हे सगळं विकास धोरणांशी संबंधित आहे, कारण ग्लोबल वॉर्मिंग तर होणार, क्लायमेट चेंज होणार, त्याला तोंड कसं द्यायचं हे आता आपण ठरवायला हवं आहे. आणि लवासा असो किंवा वायनाड असो किंवा आधी घडलेल्या सगळ्या घटना असो, माळीण, तळीयेसारख्या, इर्शादवाडीसारख्या, ह्या सगळ्या खरं म्हणजे आपल्याला काहीतरी दिशा दिग्दर्शन करतायत की आता ह्या तऱ्हेने डोंगरांची चाळण करणं थांबवा, या तऱ्हेने भयंकर वृक्षतोड थांबवा. आणि हा सगळा समाजाने पण समजून घेण्याचा मुद्दा आहे की आपला जीवनशैली आपली कशी असली पाहिजे, विकास कशाला म्हणायचं. नाहीतर आम्हाला प्रत्येक वेळी विचारलं जातं विकास नको का, तर हा विकास नाही, सस्टेनेबिलिटी हा विकासाचा निकष असला पाहिजे. त्यामुळे शाश्वत विकासाची कास धरणं आणि सरकारने, कारण ही शेवटी पॉलिसीज एक एक माणूस आपल्या ठिकाणी करू शकतो, पण पॉलिसीज ह्या सरकारने ठरवायच्या असतात, सरकारने अंमलबजावणी करायची असते. लोक काही करू शकत नाही. जेव्हा वर हायवे चालू असतात आणि खालची सगळी गावं धोक्यात आलेली असतात तेव्हा लोक काही करू शकत नाहीत, फक्त रात्र रात्र जागतात.
हे जर बदलायचं असेल तर एक तर जनतेने दबाव आणला पाहिजे, त्या त्या ठिकाणच्या लोकांनी विरोध केला पाहिजे, आमच्यासारख्या जनआंदोलनांनी सक्रियतेने विरोध केला पाहिजे संवैधानिक मार्गाने, आणि मुख्य म्हणजे सरकारला बाध्य केलं पाहिजे आपली धोरणं, विकास धोरणं त्यांचा पुनर्विचार करण्याची आणि त्यांना शाश्वत पद्धतीने जग जगेल या पद्धतीने अंमलात आणले.
एकूणच आताच्या ज्या सगळ्या दुर्घटना घडतात भूस्खलनाच्या, कोण जबाबदार आहे असं वाटतं मॅम तुम्हाला?
आम्हाला निश्चितपणे वाटतं की निसर्ग निसर्गाला आपलं निसर्गावर आपलं काही चालत नाही, पण सरकार निश्चितपणे जबाबदार आहेत असं अगदी आमचं ठामपणे म्हणणं आहे. कारण हे इशारे आहेत निसर्गाचे आणि तुम्ही निसर्गापुढे क्षुल्लक आहात. तुम्ही ह्याच्यात कसं जगायचं आणि देश जगवणं ही तुमची जबाबदारी आहे. त्यामुळे तिथे माणसं मरतात तर त्याला सर्वस्व जबाबदार सरकार आहे, जे त्यांना तिथे अशा परिस्थितीत घालण्याच्या तऱ्हेचे विकास करतात. त्यामुळे ते प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक विकास प्रकल्पाचा विचार करताना सरकारने आपलं धोरण निश्चित करताना निसर्गाची हानी होणार नाही आणि लोकांची हानी होणार नाही हे बघणे सरकारची जबाबदारी आहे. आत्ता घडलेल्या सगळ्या जबाब गोष्टींना आम्ही सरकारला जबाबदार करतो.
काय सांगाल?
एकतर आपण पाहतो देशात एका वेगळ्या प्रकारच्या राष्ट्रवादाची पेरणी होत आहे, पण त्याच धर्तीवर महाराष्ट्रात पाहिलं तर प्रशासकीय हुकुमशाही सुरू आहे. आणि म्हणजे आपण पाहतो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कुठल्याही निवडणुका होत नाहीत. पण मी आता पुन्हा आणखी जवळ येईल, कारण आपण बघतो की पीएमआरडी असेल, सिडको असतील, हडको असतील, एमएमआरडी असेल, याही प्रकारच्या ह्या मोठ्या प्रकारच्या विकासाच्या नावाखाली आपल्याला प्रशासकीय हुकुमशाही, स्थानिक लोक याच्यावर किंवा पुढारी कुठला प्रतिनिधी नाही, त्याचा कशी यंत्रणा चालते. सामान्य नागरिकांना जवळपास पीएमआरडी क्षेत्रात तीन हजाराच्या वर नोटीस आहे, कारवाई केली जातात, बकेट घेऊन पॉकेट घेऊन त्या कारवाई थांबल्या जातात. पण मग ज्यावेळेस लवासा कॉर्पोरेशनचे अधिकार संपले, त्यानंतर पीएमआरडी याचा अधिकार आले, तर पीएमआरडीए ने ह्या सगळ्या बांधकामांना पुढच्या स्थगिती, आता जो विकास आणखी होतोय, रस्ता किंवा काय असेल, रस्ता दळणवळणाच्या व्यवस्था नागरिकांसाठी झाल्या पाहिजेत, आपण ते मागणी करूच. पण त्यासोबत ज्या पद्धतीने डोंगरांना तोडलं गेलेलं आहे त्याच्यावरती त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई का करत नाही पीएमआरडीए? पीएमआरडीए ला खरं तर प्रश्न विचारले पाहिजे की याला जबाबदारी, याची जबाबदारी तुम्ही कधी घेणार? पाच दिवसानंतर त्या रेस्क्यू टीम आपलं ऑपरेशन थांबवते, तीन कामगार मजूर मरतात. त्याच जागी जर लवासाच्या कंपनीचा एखादा अधिकारी किंवा गेला असता तर ती कारवाई थांबली असते का? कलेक्टर ऑफिसमध्ये बसून राहिले असते का? हे प्रश्न आणि पीएमआरडीए अजूनपर्यंत तिकडे गेलेलं नाही, तर प्रशासनाला हे प्रश्न विचारावे लागतील. आणि या प्रशासनावरती असणारे जे गृहमंत्री आहेत किंवा याच्या अगोदर ज्या पद्धतीने याच्यावरती दबाव आणला गेलेला आहे, ज्या पद्धतीच्या पॉलिसी हिल स्टेशनच्या बाबतीत आणल्या गेलेल्या आहेत, त्या पॉलिसीचे धोरणात्मक निर्णय पूर्वी झालेले रद्द करून शाश्वत पर्यटन किंवा शाश्वत विकास या धर्तीवरतीच गावाचा विकास व्हावा. आम्ही गावाकडे चला, आम्ही गांधीच्या विचारानं काम करणार, आम्ही गावाकडे चला म्हणतो, पण आज त्या खेड्यात जर खेडी राहत नसतील शिल्लक, माळींसारखे प्रकार होतात. उद्या दुधवनला डोंगरावरती गाव आहेत, त्या गावावरती आम्ही रस्ते व्यवस्थित करतोय, पण अशा प्रकारच्या विकास प्रकल्पामुळे जर तिथलं शाश्वत जीवन विस्कळीत होणार असेल तर अशा प्रकारचे प्रकल्प कधीच नको, ही मूळ मागणी.
तुमची ओळख सांगा.
अ, मी प्रसाद बागवे, अ, जन आंदोलनाचा राष्ट्रीय समन्वयाचा राज्य समन्वयक म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. अ, या प्रकल्पामध्ये अ, आता आपण पाहतोय की कशा प्रकारे हानी झालेली. अ, दहा वर्षापूर्वी जसं ताई आता सुनीत ताईंनी सांगितलं की आम्ही अ, सूचना हे केलं होतं की अशा प्रकारच्या दुर्घटना या ठिकाणी घडू शकतात आणि तेच प्रत्यय आता येतोय. त्या ठिकाणी अ, पत्त्यासारखी सगळं अख्खं जे शहर वसवलं तर ते पूर्ण कोसळते, कोलमडते. आता हा एक टप्पा आहे. इथून पुढच्या काळामध्ये पूर्ण अ, तसंच्या तसं अख्खं शहर मातीमध्ये गाडलं जाण्याची शक्यता आहे. अ, खूप दुर्दैवी घटना आहे. तीन बंगले ज्यावेळेला खाली आले त्याच्यामध्ये एवढा मोठा प्रकल्प, एवढा मोठा गाजावाजा, एवढी मोठी यंत्रणा, पण त्या ठिकाणी जे दोन मजूर त्या ठिकाणी गाडले गेले त्यांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची त्यांना त्या ठिकाणी रेस्क्यू करता आलेली नाही. एनडीआरएफ ची टीम त्या ठिकाणी दोन तीन दिवस होती. एक पॉकलिन लावून, दोन जेसीबी लावून त्यांनी केविलवाणा प्रयत्न केला, पण ते खूपच धोकादायक होतं, कारण त्या बंगल्यांच्या खाली जी माती आहे त्या मातीच्या खालून जोरात पाणी वाहत होतं आणि त्याचा खूप मोठा आवाज त्या ठिकाणी येत होता. तर खूप धोकादायक होतं ते अं, मृत काढणं सुद्धा. तर अशा प्रकारची स्थिती त्या ठिकाणी अं, अं, दुर्दैवाने त्या ठिकाणी दोनच अं, आतापर्यंत दोनच गेलेले आहेत, पण सुदैवाने अं, खूप मोठी हानी झालेली नाही, कारण त्या ठिकाणी लोक राहायला नव्हती बंगल्यांमध्ये. खूप बंगले तसे मोकळे पडलेले आहेत.
काय मागणी आहे तुमची या सगळ्या संदर्भात?
त्याच्यामध्ये आमची मागणी पहिल्यापासूनच राहिलेली आहे की अ, जे काही निसर्गाचे पर्यावरणाचे नियम आहेत ते सगळे त्या ठिकाणी करून डेव्हलपमेंट व्हावी. ती डेव्हलपमेंट होत असताना ज्या निसर्गाचा आपण त्या ठिकाणी बाजार करतोय, मार्केटमध्ये आपण तो निसर्ग आणतोय, तर तोच निसर्ग संपून आपण त्या ठिकाणी जर अशा प्रकारचे अ, प्रकल्प आणत असू तर अ, तो निसर्ग त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच त्याचं चांगलं अ, उत्तर देणार आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी नेस्तनाबूत करणार आहे.